वर्षानुवर्ष संघर्ष करत आलेला आहे. आज महानगरपालिकेच्या प्रशासनाने राज्य शासनाच्या दबावाखाली मोटर लोडर आणि परिवहन या विभागाचं खाजगीकरण करण्याचा जो डाव आखलेला आहे तो डाव उधळून लावण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेले आहात. बंधू आणि भगिनींनो, आपण मुंबई महानगरपालिकेची इमाने इतबारे सेवा करतो. कामगार संघटनाच्या माध्यमातून प्रशासनाजवळ आम्ही मांडण्याचं काम करतो. परंतु 1.5 ते 2 वर्ष ज्या अतिरिक्त आयुक्तांना कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता, त्यांनी कंत्राटीकरणाच्या नावाखाली खाजगीकरणाचा मात्र डेमो दाखवण्यासाठी आम्हाला या ठिकाणी पाचारण केलं आणि आम्हाला सांगितलं की 22 वॉर्डमध्ये कचरा संकलन आणि परिवहन हे काम आम्ही खाजगी कंत्राटदारामार्फत करणार आहोत. मित्रांनो, साधारणपणे 8,000 मोटर लोडर कामगार आणि 3,500 ते 4,000 परिवहन खात्याचे कामगार आणि साधारणपणे 5,500 कंत्राटी कामगार यांच्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत. आणि या जर नोकऱ्या वाचवायच्या असतील तर आपल्याला हे खाजगीकरण हे हद्दपार करावं लागेल. आणि हा जेव्हा विषय लक्षात आला तेव्हा आपापले झेंडे बावटे बाजूला ठेवून महापालिकेतील 6 बलाढ्य युनियन या ठिकाणी एकत्र आल्या आणि कामगार संघटना संघर्ष समिती स्थापन केली. आणि मित्रांनो, कामगार संघटना संघर्ष समितीच्या आंदोलनाला महानगरपालिकेतील सर्वच युनियनने पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारे कोणतीही कामगार संघटना बाजूला राहणार नाही. सर्व संघटना खांद्याला खांदा देऊन आपल्या अस्तित्वाच्या लढाईला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि त्याचा एक विजयी मेळावा म्हणून याच ठिकाणी आपण घेणार आहोत. मित्रांनो, मालक धार्जिणा भाजपा सरकार आणि त्यांच्यासोबत गेलेले मिंदे हे या ठिकाणी महानगरपालिकेचं खाजगीकरण करू इच्छितात. कारण आपल्याला माहिती आहे की मालक धार्जिणे हे सरकार जे RSS प्रणित सरकार आहे त्यांना कामगार वर्ग संपुष्टात आणायचा आहे. RSS चे सेकंड सुप्रीमो MS Golwalkar यांनी एक पुस्तक लिहून ठेवलेलं आहे, We are our nation define wood. याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की जर तुम्हाला 80% लोकांवर जर राज्य करायचं असेल तर 20% लोकांनी हे ठरवलं पाहिजे की या 80% त्यांच्या रोजगारापासून दूर केलं पाहिजे. आणि मग हा 80% लोक, या 80% जनता ही आपल्या पोट्या पाण्याच्या प्रश्नासाठी लढत राहील. आपल्या हक्काच्या नोकऱ्या हिरकावून घेण्याचं काम करतायत, या नोकऱ्यापासून आपल्याला वंचित करण्याचं काम करतायत. आणि म्हणून मित्र, आपण सर्वांनी आपली एकजूट कायम ठेवली पाहिजे. समन्वय समितीच्या सॉरी संघर्ष समितीच्या माध्यमातून जो या ठिकाणी आदेश येईल, जो या ठिकाणी आपल्याला आदेश मिळेल, त्याचं तंतोतंत पालन करून आपण संघर्षामध्ये सर्वांनी सामील व्हावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संजय.